श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 28 जून 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आज आपण जाणून घेणार आहोत आजचा दिवस आपल्यासाठी काय खास घेऊन आला आहे. आज कोणाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार, तर कोणाच्या प्रेमात नवचैतन्य येणार, कोणाला होणार लाभ आणि कोणाला घ्यावे लागणार श्रम. चला तर मग जाणून घेऊ प्रत्येक राशीचे सविस्तर भविष्य. मेष, प्रवासात काळजी घ्यावी. नवीन ओळख बनवता येईल. कामाच्या स्वरूपात काहीसे बदल करायला हरकत नाही. सामुदायिक वादात लक्ष घालू नका. गैरसमजुतीतून वादाचे प्रसंग येऊ शकतात. व्यावसायिक बाबींचा सखोल विचार करावा. वृषभ, सतत खटपट करत राहा. सर्वांशी जुळून घ्यावे लागेल. काही कामात अधिक कष्ट घ्यावे लागतील. आवडत्या गोष्टीत रमून जाल. जवळच्या व्यक्तींच्या सहवासाची ओढ वाढेल. गैरसमजुतीमुळे त्रास होईल. मन शांती मिळवण्याचा प्रयत्न करा. मिथुन, उत्तम कार्यशक्ती लाभेल. दिवस व्यस्ततेत जाईल. ईर्ष्येने परिस्थितीवर मात कराल. कामात काही अनपेक्षित बदल दिसून येतील. संघर्षमय स्थितीपासून लांब राहावे. दर्जा जपण्यासाठी धडपड कराल. कामातील चलबिचलता टाळावी. कर्क, गैरसमजातून होणारी कटुता टाळा. नियमित व्यायामावर भर द्यावा. उपासनेत अधिक वेळ घालवाल. शांत विचार करण्याची गरज भासेल. आपले मत इतरांवर लादू नका. जबाबदारी योग्य रीतीने पार पाडाल. डोळ्यांची वेळेवर तपासणी करावी. सिंह, जुन्या मित्रांच्या संपर्कात याल. अंगीभूत कलागुणांचा विकास होईल. व्यक्तिमत्व विकासावर भर द्यावा. सामाजिक कामात पुढाकार घ्यावा. चारचौघात कौतुकास पात्र व्हाल. तुमच्यातील धाडस वाढीस लागेल. डोकेदुखीचा त्रास संभवतो. कन्या, तुमचे अस्तित्व दाखवून द्याल. महत्त्वाची सरकारी कामे पुढे सरकतील. सामाजिक दर्जा सुधारता येईल. गोड बोलून कामे साध्य करता येतील. अधिकार वाढीसाठी प्रयत्न करा. उत्साहाने कामे पूर्ण कराल. अति महत्वाकांक्षा चांगली नाही. तूळ, आत्मबळाने वाटचाल करावी. मान टिकवण्यासाठी प्रयत्नशील राहा. आपल्या वागणुकीने आदर्श निर्माण कराल. पित्त विकाराचा त्रास जाणवेल. राजकारणी धोरण आजमावून पाहाल. तुमच्या बोलण्यात धार असेल. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. वृश्चिक, आपल्या नातेवाईकांना भेटता येईल. क्षुल्लक अपयशाने खचून जाऊ नका. काही धाडसी निर्णय घ्यावे लागतील. काही कामे उगाचच वेळ घेतील. आत्मचिंतन करावे लागेल. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. आर्थिक गोष्टींचा पुनर्विचार करावा. धनु, व्यवहारी दृष्टिकोन ठेवा.
जोडीदाराच्या स्वभावाचा अचंबा वाटेल. जोडीदाराशी बोलताना मतभिन्नता वाढू शकते. घरगुती कामात गुंतून पडल. नवीन लोक संपर्कात येतील. जवळचे नातेवाईक भेटतील. प्रवास जपून करावा लागेल. दिवस सत्कारणी लागेल. मकर, अधिकारांचा योग्य ठिकाणी वापर करावा. आर्थिक गोष्टीत मदत घ्यावी. कामात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कामाचा उरक वाढवावा लागेल. मनातील इच्छेला मुरड घालावी लागेल. जुन्या प्रसंगांना उजाळा देण्यात येईल. धार्मिक कामात सहभाग घ्याल. कुंभ, उपासनेत प्रगती करता येईल. घरात खेळकर वातावरण ठेवा. एककल्ली विचार करू नका. बौद्धिक दिमाग दाखवाल. उपासनेत प्रगती करता येईल. घरात खेळकर वातावरण ठेवा. दूरच्या प्रवासात काळजी घ्यावी. स्पर्धेत भाग घ्या. मीन, सामाजिक कामात सहभाग नोंदवाल. मन शांती जपावी लागेल. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. शांत व संयमी विचार करावा. काही गोष्टी शांततेच्या मार्गाने सोडवाव्यात. मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार करणे अपरिहार्य आहे. आहारावर नियंत्रण ठेवावे. धन्यवाद.